नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आता एक फोन आला होता, नुकताच फोन होता. मी लगेच पुन्हा रेकॉर्डिंग करतो आहे. मला पहिला माहिती असतं तर मी तो फोन रेकॉर्डिंगला डायरेक्ट घेतला असता. माझ्या लक्षात आलं नाही, एवढा महत्त्वाचा फोन होता. काय घटना घडली बघा. त्या एक एका बाईने फोन केला आणि ती म्हणते तिच्या मुलाचं लग्न करायचं आहे. मी कोणाचं नाव सांगत नाही, नाव सांगू शकतो. ती मॅट्रोमनीवाली आहे. ती कसं आहे काय ते सगळं सांगतो तुम्हाला. तर तिने फोन केला आणि मला म्हणते मुलाचं लग्न करायचं आहे. म्हटलं ठीक आहे. म्हटलं एक हजार रुपये पाठवावे लागणार तर जाहिरात मी करू शकतो. म्हटलं जाहिरात म्हटलं डायरेक्ट फोन नंबर शो असतात, त्याच्यामुळे तुम्हाला कॉल येतील म्हटलं. तर ती म्हणते जाहिरात नको आम्हाला, तुम्ही पर्सनल करा. म्हटलं पर्सनल करायची फी ताई खूप आहे आणि काम होईल याची गॅरंटी मी देऊ शकत नाही, कारण लग्न जुळवणं खूप कठीण झालं आहे. त्याच्यामुळे मी पर्सनल कामं मी बंद केली. त्याच्यामुळे कसं मी पर्सनल कामं घेत नाही, जी घेतली तीच मला जमत नाहीत म्हटलं, असं सांगितलं. तर त्याच्यानंतर तिला मी सांगितलं तर म्हटलं कसं तुम्हाला फक्त जाहिरात देणं हे हाच एक पर्याय आहे. तुम्ही जाहिरात द्या. जाहिरात फक्त हजार रुपये आहे. त्याच्यामध्ये तुमचा डायरेक्ट फोन नंबर शो असल्यामुळे तुम्हाला कॉल येऊ शकतो इथे, आणि इथे येतात फोन आणि खूप मुली म्हटलं बघतायत असं, कारण मुलांच्याच जाहिराती आम्ही टाकतो त्याच्यामुळे मुली बघतायत. मुलींच्या जाहिराती टाकल्या तर मुलं बघणार, तर मला ते नको आहेत, कारण ते टपोरी लोकं बघणार, त्याच्यामुळे मी ते घेत नाही. शक्यतो मुलींच्या जाहिराती नसतात, तर ज्यांना प्लस पाहिजे अशा मुलींच्या जाहिराती असतात, बाकी मी नॉर्मल मुलींच्या जाहिराती घेत नाही असं सांगितलं. तर ते तेही म्हणाले मी माझ्या मुलीचं लग्न जमवलं, मी नाही पैसे घेतले, असं तिने सांगितलं. आता मित्रांनो तुम्हाला काय जोक्स कळला? ही मु ही बाई लग्न जमवणारी आहे एवढं तर कळलंच आपणाला, पण तिची अक्कल बघा किती आहे. ती बोलताना काय बोलून गेली, जोक्स मारून गेली की मी माझ्या मुलीचं लग्न जमवलं, मी पैसे नाही घेतले. आता तुझ्या मुलीचं लग्न जमवलं, त्याचे पैसे हवे तर जावयाकडून घे. मी तिला सांगितलं, म्हटलं जावयाकडून घे ना पैसे, म्हटलं तुला पैसे पाहिजेत तर, कारण जावयाला सांग तुझं लग्न जमवलं, माझी पोरगी दिली, पैसे पैसे द्यायला सांग, तुझी काय फी असेल ती, म्हटलं सांगितलं. म्हटलं फोन ठेवा म्हटलं म्हणून सांगितलं, कारण तू मला कळलं काय ते, फोन ठेवा म्हटलं. आणि आणि हां तेव्हा सांगितलं काय तिला, म्हटलं तू तू फी नाही घेतली म्हणून मी घेऊ नको का, म्हटलं तू घेतली नाही म्हणून मी घेऊ नको का, तुला गरज नव्हती म्हणून नाही घेतली, मला गरज आहे म्हटलं मी घेतो आहे, तू म्हटलं लग्न कर नाही तर नको करू, असं मी तिला बोललो. हां, त्याच्यानंतर मी काय बोललो तिला की म्हटलं तू जावयाला सांग, जावई देणार म्हटलं पैसे, तुझ्या मुलीचे पैसे तू घेतले नाहीस ते जावयाला सांगायचं का, जावई म्हटलं देणार आपली फी, त्याला लाज असेल तर तो देणार म्हटलं तुला पैसे, असं तिला सांगितलं. आणि म्हटलं फोन ठेव म्हटलं, कारण मला कळलं काय ते, म्हटलं तुझी अक्कल कळली मला, म्हटलं तू एक मॅट्रोमनी आहेस हे तर कळतं आहे, मॅट्रोमनीवाली आहेस, आणि त्याशिवाय तुझी अक्कल किती आहे, म्हणजे किती तुला कळतं हे पण मला कळलं. मित्रांनो, हा एक फोन झाला. अजून एक फोन आला होता, मला वाटतं दुपारी आला होता तो फोन, तो तुम्हाला सांगतो. तो फोन होता एच आय व्हीसाठी. मला सांगते, एक एक बाई सांगत होती, पुण्यावरून होता तो कॉल. तर ती म्हणते की तुमच्याजवळ एच आय व्ही स्थळं असतात का? तर म्हटलं हो, मी करतो म्हटलं, कारण मला आवड आहे म्हटलं. जे जे म्हणजे कसं जे संकटात आहेत त्यांना मी नक्कीच मदत करतो म्हटलं, कारण मला पहिल्यापासूनच आवड आहे. तर म्हटलं सांगा म्हणजे काय, कोण आहे लग्नाचं वगैरे. तर ती म्हणते माझा मुलगा आहे. ते सगळं झालं आणि त्याच्यानंतर ती पण लग्न जमवणारीच होती. तर विषय कसा, असं बोलता बोलता खूप काही विषय आले आणि म्हटलं त्याला म्हटलं एच आय व्ही केव्हा झाला आहे किंवा काय. तर त्या त्या बाईने काय केलं होतं माहिती आहे, मुलाचा संपूर्ण बायोडाटा पाठवला. आता एक विचार करा, मी नॉर्मल मुलांचे बायोडाटा घेत नाही तो भाग वेगळा. नॉर्मल मुलं पण पाठवताना दहा वेळा विचार करतात आणि पाठवतात, म्हणजे पाठवत नाही शक्यतो, आणि मी घेत पण नाही. तर या बाईने डायरेक्ट मला फोटो आणि बायोडाटा पाठवला. आता एक विचार करा, साधी गोष्ट आहे, म्हणजे सर्वसाधारण लोक लोकांची डोकी बघा काय असतात ती, म्हणजे जे मॅट्रोमनीवाले जे कसे हे करतात त्यांना फोटो पाठवायची एवढी आवड निर्माण झालेली असते, ती कोणाचेही फोटो पाठवतात. आता त्या बाईने मला फोटो पाठवला मुलाचा. मुलगा दिसायला सुंदर आहे, टवटवीत आहे, खातापित्या घरातला आहे, सुंदर पोरगा आहे. आणि तिने सांगितलं काय एच आय व्ही झाला याला. तर म्हटलं एच आय व्ही केव्हा झाला, म्हटलं किती वर्ष झाली, तर नाही जन्मजात आहे, जन्मजात आहे एच आय व्ही त्याला. त्याच्या डोळ्याखाली अजिबात वर्तुळं नाही आहेत. आम्ही जागरण करून आमचे डोळे सुजले आहेत, आमचे डोळे बघा, हे आमचे डोळे असे खोल गेले आहेत जागरण करून. आणि हा एच आय व्ही आहे, खाऊन पिऊन सुखी आहे तुळतुळीत, ह्याच्या डोक डोळ्याखाली अजिबात वर्तुळ येणार. माझा फोटो आहे त्याचा, मी फोटो दाखवू शकत नाही कोणाला, पण एक सांगतो आहे, माझा फोटो आहे त्याचा. तिने जरी डिलीट केला फोटो तरी माझ्याजवळ तो आहे. तर विषय कसा आहे की ती सांगते काय की त्याला जन्मजात आहे, जन्मजात आहे म्हटलं मग तुम्ही कोण त्याच्या आई, म्हटलं तुम्हाला पण असणार, तर हो आहे म्हणते. ठीक आहे, मी तिचाही फोटो डी पीला बघितला, तिचाही फोटो व्यवस्थित आहे. हां, आता एक विचार करा, सगळं मस्त एकदम सुंदर मुलगा आहे, क्लासिक मुलगा, आणि त्याला एच आय व्ही झाला आहे म्हणून सांगते ती. हां, आणि जन्मजात आहे. आता तो एवढा वाढला, त्याला टेन्शन भयंकर दिसायला पाहिजे डोळ्यावर. दुसरी गोष्ट, ही बोलताना पण मी तिला काय काय बोलत होतो, भरपूर काय काय सांगत होतो, तर टेन्शन दिसायला पाहिजे, टेन्शन अजिबात दिसत नाही आहे. एच आय व्ही झाला आहे ना, मग टेन्शन नको. बऱ्याच बायका सांगतात, माझ माझ्याशी बोलताना सांगतात माझ्या मुलाचं लग्न होत नाही, रडत आहेत अक्षरशः, किंवा खूप काही गोष्टी टेन्शनमध्ये बोलत आहेत. आणि या बाईच्या डोळ्यात अजिबात दुःख दिसत नाही. ही बाई बिंदास बोलते, म्हणजे नॉर्मली बोलतात तसं बोलते. म्हणजे विचार करा की हे हे मॅट्रोमनीवाले, दोन कॉल मला मॅट्रोमनीचे आत्ताच्या आत्ता आले.
म्हणजे स- दुपारी आला होता तो आणि हा आताचा, म्हणजे आजच्या दिवसात दोन मॅट्रोमनीचे कॉल आले, असे भयंकर येतात. तर मी कसं आहे माहिती आहे, या मुलाचा एच आय व्ही बरा करण्यासाठी मी माझ्या चॅनलला एच आय व्ही लावू का? साधी गोष्ट आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी माझा चॅनल धोक्यात आणून मी याचं लग्न जमवू शकतो, धोक्यात नाही येणार. मी चांगलं काम करतो, मी कुठे वाईट काम करत नाही आहे, कुणाला तरी आधार देतो आहे. पण त्याला आधाराची खरंच गरज आहे का? या कुठल्या तरी मुलींचे हे कॉन्टॅक्ट गोळा करणार. मी तिला सांगितलं, मतलब माझ्याकडून कॉन्टॅक्ट तू घेणार, तुझं मतलब मॅट लग्न लग्न जमवतेस तू, मला माहिती आहे सगळं म्हटलं. आणि दुसरं तर नाही, आम्ही लग्न जमवत नाही म्हटलं, सगळं माहिती आहे. मी मी वीस वर्ष काम करतो, मी मी माझा अनुभव आहे तेवढा, मी म्हटलं बोलताना ओळखतो माणसाला. तर म्हटलं तू माझ्याकडून कॉन्टॅक्ट घेणार आणि लाखो रुपयांना लोकांना चुना लावणार, जे बिचारे एच I V संकटात आहेत, बिचारे मरणाच्या दाढेखाली आहेत, ते ते खरोखर तडफडत आहेत, त्यांना कुठेतरी आधाराची गरज आहे, मरताना त्यांना एक सुखाने मरायचं आहे त्यांना, तर ते त्या लोकांना तू त्यांना लुटणार तू त्यांचा पैसा. डायरेक्ट बोललो, म्हटलं फोन ठेव म्हटलं, हे सांगितलं तिला. म्हणजे असे लोक आहेत, हे लक्षात घ्या मित्रांनो, असे लोक भरपूर आहेत. हे सम समजायला म्हणजे कसं सोपं आहे, कारण त्यांची डोकी ना अर्धवट असतात, गुन्हेगार कुठेतरी चुका करत असतो, त्याच्यामुळे हे लक्षात घ्या. मग असे लोक असतात, समजलं ना. आणि मित्रांनो तुम्हाला अजून सांगतो मी, हे बघा, मी फ्री कॅम्प घेत होतो, एक एकही रुपया न घेता मी मेळावे घेत होतो. का लग्न जमावीत, आणि त्या मेळाव्यात तुम कोणतरी असं विचार केला होता की कोणी कोणी पैसे देतील मला, आणि जुन जेणेकरून कसं लग्न मी जमवू शकतो असं, म्हणजे मेळावा निमित्त, मी एक निमित्त, निदान तिथे येऊन भरपूर असं एक दोन एक दोन लग्न जमली जरी दिवसाला, म्हणजे प्रत्येक मेळाव्याला, तरी मला आनंद वाटणार होता. पण काहीतरी स स्वतःहून लोकांनी एक ठरवलं पाहिजे होतं की ह्या माणसाला काहीतरी द्यायचं, असं हा माणूस आपल्यासाठी करतोय, आपले फुल ना फुलाची पाकळी, फी नाही, पैसे नाही. मी पैसे सांगणारच नव्हतो कोणाला, कोणी समजून द्यायचं किती, कोण वीस रुपये देईल, कोण तीस रुपये देईल, पन्नास रुपये देईल, ऐपतीनुसार असं असा माझा एक विचार होता. म्हणून मी ते एक सुरू केलं होतं. पैसा मी माझा लावला होता, ऑफिसला खर्च माझा केला होता, किंवा एक भरपूर मी खर्च केला होता माझ्या डॉ म्हणजे जे ऑफिशियल सामानासाठी पण भयंकर खर्च केला मी. आणि असा माझा विचार होता की असं करावं म्हणून, पण लोकांनी सपोर्ट नाही केला. मी काय केलं, मी मे मेळावे बंद केले. लोकं जर आली असती, लोकांनी माउथ टू माउथ चर्चा करायला हरकत नव्हती, पण नाही केलं लोकांनी. म्हणजे माझं होत नाही तर दुसऱ्याचं होऊ द्यायचं नाही, पण झालं कोणाचं नुकसान, सगळ्यांचंच नुकसान झालं याच्यामुळे. मी बंद केलं. मी काम घेऊन लग्न जमवत होतो, ते पण काम माझं बंद पडलं, कारण स्थळं येत नाही तर काम करणार कसं? सगळं होणार होतं, पण लोकांनी सपोर्ट केला पाहिजे. जो माणूस खरंच करतो त्याला तुम्ही सपोर्ट करा. <coughs> तुम्ही जर सपोर्ट नाही केला तर काय होणार, तुमचंच नुकसान होणार आहे. <clears throat> कारण मी जे नियम बनवले ते मी आत्ता नाही बनवलेत, मी वीस वर्षापूर्वी माझे नियम बनले आणि हे नियम बनवले ना ते लोकांनी बनवले, त्याच्यामुळे माझे नियम फेल ठरणार नाहीत. माझे जे नियम आहेत ना ते रितसर आहेत, मी कोणाला फसवलेलं नाही. त्याच्यामुळे कसं जे नियम आहेत, मी मी पैसे घ्यायचो पाच हजार पाच हजार म्हणजे वीस वर्षापूर्वी माझं ठरलेलं होतं पाच हजार जे घ्यायचो त्याच्यामध्ये कसं विषय होता, लग्न जमलं बाहेरून तर पैसे रिटर्न भेटायचे, कळलं ना? लग्न बाहेरून जमलं तर. असं का केलं होतं, कारण मॅट्रोमनीवाले येणार हे माहिती होतं, वायफळ लोकं येणार म्हणून त्यांच्याकडून प्रत्येकाकडून पाच घ्या घ्यायचे आणि एका स्थळाचे फक्त शंभर रुपये कट करणार. म्हणजे याचा अर्थ काय, म्हणजे कुठे हे नाही, नुकसान कोणाचं नाही करायचं, हा माझा पहिल्यापासून हेतू होता. आणि मी व्यवहार लेखी करायचो, म्हणजे जेणेकरून कसं कुठे फसवणूक होऊ नये म्हणून. हे माझे स्टार्टिंगपासून असे व्यवहार होते. पण तेव्हा लग्न जमत होती तेव्हा सगळं पटापट होत होतं. कोरोनानंतर जे काय झालं चित्र ना ते खूप विचित्र झालं आणि त्याच्यानंतर खूप खूप संकटांना सामोरं करा झालो मी. म्हणजे माझा पैसा विनाकारण वेस्टेज गेला. आज चार लाखाचं कर्ज निर्माण झालं कोरोनानंतर. आता माझं जे कर्ज आहे बऱ्यापैकी कर्ज आहे, संकटात पडलो आहे मी. उगाच खर्च केला, उगाच ती मॅट्रोमनी चालू केली असं वाटलं, बंद प बंद केली होती ना, मग उगाच चालू केली मी आणि फुकट संकटात पडलो मी. हे लोकांना कळायला पाहिजे होतं, लोकांना ते कळलं नाही. मग ह्याने नुकसान कोणाचं झालं, माझं झालं का? नाही. माझे चार लाख फेडायचे आहेत ना, ते मी कसेही करून फेडणार. आता बघा, मी जाहिराती घेतो आहे, मी कुठे कोणा गुन्हा करतो आहे का? नाही करत. ज्यांना प परवडतं पाचशे रुपये जाहिरात घेत होतो, लक्षात घ्या, पाचशे रुपये जाहिरात घेतो सुरुवातीला आणि सहा व्हिडिओ टाकत होतो मी. सहा व्हिडिओ का? कारण केव्हा ते जाहिरात कमी भेटेल असं मला वाटत होतं म्हणून मी सहा व्हिडिओ टाकत होतो दिवसाला. आणि तिथे कसं मी ठरवलं होतं की महिन्याला एक ठराविक म्हणजे पन्नास किंवा साठ हजार महिन्याला म मला पाहिजेत, मग त्यानुसार मी सहा व्हिडिओ टाकत होतो. नंतर काय आलं, नंतर जाहिराती कमी मिळू लागल्यात, हळूहळू कमी मिळू लागल्यात. मग मी विचार केला म्हणजे पैसे वाढवले पाहिजे म्हणून मी हजार रुपये घेऊ लागलो. कळलं? जर लोकांनी सपोर्ट केला असता तर लोकांना स्वस्त पडू शकतं, पण लोकं सपोर्ट करत नाहीत. नुकसान कोणाचं होतं आहे? माझं होतं आहे का? नाही. मी माझे पैसे तेवढेच घेणार. मला माझं एक टार्गेट आहे, महिन्याला एवढे पैसे मला मिळायला पाहिजेत, हे टार्गेट आहे माझं. माझं कर्ज आहे, मला फेडायचं आहे, माझा संसार आहे, मला मी तुमच्यासाठी नाही बसलो आहे. मला फक्त एवढंच की मी चांगल्या ह्याच्यातून लग्न ज जमली ना तर मला आनंदाने सुखाने झोपू शकतो मी, आणि म्हणून मी हे काम चालू केलं होतं. पण तुम्ही लोकांनी जर सपोर्ट नाही केला, नुकसान कोणाचं आहे? माझं होतं आहे? नाही, नुकसान तुमचंच होणार आहे. लक्षात घ्या, नुकसान तुमचं होणार आहे, याच्यामध्ये माझं काही नुकसान होणार नाही. मी बरोबर पैसे मी कमवणार माझे, समजलं ना? आणि दुसरीकडे तुम्ही लुबाडले जाणार, मग कुठे कुठे फिरणार तेव्हा. हा विचार करा, काय करायचं आहे ठरवा. अजून पण वेळ गेली नाही आहे. आता फक्त हजार रुपये फी आहे, मी कमी करणार नाही आहे फी. पैसे जास्त जरी म्हणजे खूप लोकांचं पेमेंट आलं किंवा खूप लोकांनी जाहिरात दिल्या तरी मी कमी नाही करणार, कारण माझं स्टेटस आहे, माझं स्टेटस नाही उतरणार.
माझी फी ठरली ना ती ठरली, मी पैसे कमी नाही करणार, वाढवेन पण कमी नाही करणार. तर त्याच्यामुळे कसं आहे, फक्त लक्षात घ्या की सगळ्यांची लग्न जुळणार आणि जुळायलाच पाहिजे. कारण डायरेक्ट फोन नंबर टाकतो आहे मी, थोडा प्रचार तुम्ही करायला पाहिजे. तुम्ही सगळ्यांना शेअर करा की हा माणूस काहीतरी करतो आहे, धडपडतो आहे, सगळ्यांची लग्न जुळणार आहे तिथे. हे तुम्ही जर प्रचार केलात ना तर ॲटोमॅटिक तुमचं सगळ्यांचं लग्न जमणार, सगळ्यांचं जमणार आणि जमायलाच पाहिजे. आणि इथे नाही जमलं तर दुसरीकडे कुठे जमणार पण नाही, हे मी लिहून देतो, मी मला माहिती आहे. कारण अजून काय करणार आहे, कोणीच काही करू शकत नाही. फोन नंबर दिसतो आहे आणि त्याचं लग्न जमत नाही तर तो ल त्याने काहीच नाही करायचं, त्याने लग्नच करायचं नाही, साधी गोष्ट आहे. हा विचार करा. तर त्याच्यामुळे कसं शेअर करायचं झालं तर करा, नाही करायचं असेल नको करू, मला फरक नाही पडत. कारण मी दुसरीकडे धंदा दुसरा चालू केला आहे मी ऑलरेडी, कळलं ना. कारण मी हुशार आहे, मला माझं पोट कसं भरायचं हे मला माहिती आहे. तुमच्यामुळे माझं पोट चालत नाही आहे, हे लक्षात घ्या. मी अजून पण मी मी सगळे व्हिडिओ शेअर करत नाही, माझं बऱ्यापैकी चाललं आहे, मस्त चाललं आहे. आणि म्हणून मी मला ते भिकाऱ्या धंदे नाही करायचे मॅट्रोमनीचे, आणि म्हणून मी ते बंद केले आहेत. कळलं? भीक मागे धंदे ते ते धंदे मी नाही करणार. माझं बऱ्यापैकी चाललं आहे, मस्त चाललं आहे. आणि माझं किती चांगलं चाललं आहे हे जर व्हिडिओ टाकले तर तुम्ही जळणार अजून माझ्यावर. खूप चांगलं चाललं आहे माझं. तर त्याच्यामुळे कसं ते मी टाकत नाही व्हिडिओ, समजलं ना. मला नजर नको आहे, माझं खूप चांगलं चाललं आहे व्यवस्थित. त्याच्यामुळे कसं तुम्ही विचार करा अजून पण की तुम्ही मला जर सपोर्ट केला तर ॲटोमॅटिक तुमचा सपो तुम्हाला तुमची सगळ्यांची कामं होणार. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण मला खूप लग्न जमवायचं माझी इच्छा आहे, इच्छा माझी अजून पण आहे. मी असं नाही मी कंटाळलो नाही आहे, माझी इच्छा आहे. पण फक्त कसं मी वैयक्तिक काम कोणाचं घेणार नाही, कारण काम घेतलं तर मग लोकं शिव्या देणार, कारण मग लवकर लगेच हळद लावून येतात लोकं, हळकुंड बांधून येतात, बाशिंग बांधून येतात, सांगतात का उद्या लग्न करायचं आहे. असं लग्न नाही जमत. पाच सहा महिने लागतात लग्न जुळवायला आताच्या घडीला, पण तरीसुद्धा कदाचित महिन्याभरात किंवा दोन महिन्यात लग्न जमेल, किंवा आत्ता काम दिला तर निदान दिवाळीपर्यंत लग्न होईल, एवढी खात्री आहे मला. कारण काय, कारण इथे डायरेक्ट फोन नंबर शो आहे आणि लग्न कन्फर्म जमणार एवढी खात्री आहे मला. कारण काय, इथे नंबर आम्ही शो करतो आहे आणि याच्यातून जर लग्न जमत नसेल तर तुमचं लग्न कधीच जमणार नाही, हे लिहून घ्या. कळलं ना? एवढं लिहून घ्या, कारण हे साहजिक आहे. हे दुसरीकडून किती होईल माहीत नाही, कारण सगळे लोक फाईल बंद करणार, काम घेणार, पैसे घेईपर्यंत गोड गोड बोलणार आणि मग नंतर फाईल बंद करणार. तो प्रकार इथे नाही, डायरेक्ट फाईल ओपन आहे इथे. तर ठीक आहे, तुम्हाला वाटलं तर शेअर करा, शेअर केला तर तुमचा फायदा आहे, पटपट लग्न जमतील. नाही शेअर केला तर माझा फायदा आहे, कळलं? कारण माझे पैसे तर वाढतच जाणार. आणि दुसरी गोष्ट, तुमचे व्हिडिओ बंद जरी केले मी टोटल टोटल बंद केले तरीसुद्धा माझा प्रचंड फायदा आहे. हे कोणाला ज्याला समजतं आहे त्यांनी लक्षात घ्या माझा कसा फायदा आहे तो. आणि त्याशिवाय माझं काम दुसरीकडे अजून चालू आहे, मी एका धंद्यावर डिपेंड नाही आहे, माझे धंदे अजून चालू आहेत, मला वेळ नसतो अजिबात. त्यामुळे कसं लक्षात द्या आणि शेअर करायचं शेअर करा, नाही तर नको करू. ठीक आहे, धन्यवाद, thank you.